कुठल्याही प्रकारचे सोडा किंवा इतर कोणतेही पदार्थ न वापरता आपले मेदूवडे छान असे कुरकुरीत करण्यासाठी आपण आपल्या इथे एक छान टिप देणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर इथे मी घेतलेले आहे दोन कप उडदाची डाळ. डाळ स्वच्छ पाण्याने धुवून ही डाळ रात्रभर मी भिजत ठेवलेली होती आणि रात्रभरच भिजत ठेवायची, कारण की ती छान मऊ होते आणि मग वाटण्यासाठीही आपल्याला फार त्रास होत नाही. तर ही भिजलेली डाळचे पाणी आहे जे मी गाळून घेतलेलं आहे. तर हे पाणी टाकायचं नाही, हे पाणी असं ठेवायचं आहे, कारण की पुढे आपल्याला डाळ वाटताना हे पाणी वापरायचं आहे. तर थोडी थोडी डाळ मिक्सरच्या भांड्यामध्ये घ्यायची आहे, संपूर्ण डाळ नाही घालायची, कारण की मिक्सरचं भांडं खराब होतं. त्यामुळे अगदी थोडं थोडी डाळ घेऊन आपल्याला हे वाटण करायचं आहे किंवा हे पेस्ट बनवायची आहे. तर वाटताना आपण पाणी तेच घालायचं आहे जे पाण्यात आपण ही डाळ भिजत घातलेली होती. तर बघा इथं छान अशी मी मऊसर अशी पेस्ट करून घेतलेली आहे. खूप जास्तही पाणी नाही वापरलेलं आहे आणि खूप कमीही पाणी नाही वापरलेलं आहे, कारण काय होतं, जास्त पाणी वापरल्याने डाळ वाटण आपलं किंवा आपली ही जी पेस्ट आहे खूप पातळ होऊन जाईल आणि मग आपल्याला मेदूवडे करताना फार त्रास होईल. आणि कमी पाणी घातलं तर आपला मिक्सरचं भांडं खराब होईल. त्यामुळे थोडंसं किंचितसं पाणी घालायचं आहे आणि हे डाळ वाटून घ्यायची आहे. तर बघा थोडी थोडीशी डाळ घेऊन मी ही डाळ वाटलेली आहे आणि छान अशी स्मूथ अशी ह्याची पेस्ट करून घेतलेली आहे. बघा हेच पाणी मी वापरत आहे. तर दोन तीन चमचे पाणी घालायचं आणि छान असं वाटून घ्यायची डाळ, मस्त अशी मऊसर पेस्ट करून घ्यायची. तर इथे आपली डाळ वाटून झालेली आहे. तर ह्यात मी घालते आहे छान अशी बारीक चिरलेली कोथिंबीर, त्याचबरोबर कढीपत्ता घेतलेला आहे, चार ते पाच कढीपत्त्याची पाने ते सुद्धा मी बा छान बारीक चिरून त्यात घातलेले आहे. चवीनुसार मीठ घातलेलं आहे. त्याचबरोबर इथे घालते आहे मी काळी मिरीची पूड, त्याने मेदूवड्यांना छान चव येते, त्यामुळे काळी मिरी तर नक्कीच वापरा. आणि इथे आपलं सिक्रेट इंग्रेडियंट्स म्हणजे इथे मी घातलेलं आहे दोन चमचे बेसन, दोन ते तीन चमचे मी इथे बेसन घातलेलं आहे. बेसन घातल्याने आपल्या मेदूवड्याला छान रंग येतो आणि कुरकुरीतपणाही येतो. त्यामुळे कुठेही आपल्याला सोडा घालायचं कारण उरत नाही इथे किंवा सोडा वापरावा लागत नाही. तर आपल्या बेसनानेच ह्या मेदूवड्याला छान कुरकुरीतपणा येणार आहे आणि त्याचबरोबर रंगही सुरेख येणार आहे. तर हे सर्व घातल्यानंतर हे मिक्सर छान हाताने ढवळून घ्यायचं किंवा हँड मिक्सर असेल तर त्यानेही छान असं मस्त असं हे ढवळून घ्यायचं, फ्लफी करून घ्यायचं.
अगदी चार ते पाच मिनिटं तरी तुम्ही त्याला छान फेटून घ्या. त्यामुळे काय होतं, जे बॅटर आहे ते छान फ्लफी होतं आणि मेदूवडेही छान मस्त असे फुलून निघतात. तर आता आपले बाकीचं झालं तयार झालेलं आहे. आता आपण चटणीची तयारी करूया. तर त्यासाठी मी इथे घेतलेले आहे चार ते पाच लसणाच्या पाकळ्या, अर्धा इंच आल्याचा तुकडा, तिखट जसं खातो त्यानुसार कोथिंबीर आणि मिरची घेतलेली आहे. मी कोथिंबीर भरपूर घ्यायची आणि मिरची इथं चार ते पाच घेतलेल्या आहेत. त्याचबरोबर थोडेसे शेंगदाणे मी इथं वापरते, अगदी एक मूठ भरून शेंगदाणे घेतलेला आहे आणि एक अख्खा नारळ घेतलेला आहे. आता हे सर्व काही मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊन आपण मस्त आपली अशी चटणी बारीक करून घेऊया. त्याआधी मी घालते चवीनुसार मीठ, थोडंसं पाणी घालायचं आहे आणि मस्त अशी आपली ही चटणी मिक्सरला बारीक करून घ्यायची आहे. तर छान अशी आपली ही चटणी तयार आहे. तर सांबारही मी दाखवणार होते पण मला थोडा वेळ नव्हता, त्यामुळे मी सांबारची रेसिपी शूट नाही केलेली आहे. तर वेगळीकडे आपण सांबारही दाखवूया. तर सांबारची रेसिपी लवकर तुमच्याबरोबर मी शेअर करेल की मी घरी कसा माझ्या पद्धतीने सांबार बनवते. तर चटणीला फोडणी घालण्यासाठी मी इथे फोडणीचं पात्र ठेवलेलं आहे. त्यात चार ते पाच चमचे तेल घातलं. तेल छान गरम झाल्यानंतर एक चमचा जिरं आणि एक चमचा मोहरी घालून घ्यायचं. मोहरी आणि जिरं छान तडतडलं की त्यात आपण घालूया कढीपत्ता, चार ते पाच कढीपत्त्याचे पाने घालूया. थोडंसं हिंगही घालायचं आहे आणि छान अशी ही गरमागरम फोडणी आपल्या चटणीवर घालून घ्यायची आहे. आणि इथे आपली मेदूवड्यासाठी चटणीही तयार आहे. मस्त ढवळून घ्यायचं आणि जबरदस्त आपले असे कुरकुरीत आणि चविष्ट अशा मेदूवड्याची चटणी इथं आपण तयार करून घेतलेली आहे. तर आता आपण मेदूवडे करायला घेऊया. तर त्यासाठी मी कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये तेल घालून घेतलं. तेल छान गरम झाल्याचं काय झाल्यानंतर आपण काय करणार आहोत, तर मी हाताने मेदूवडे टाकत नाही, तर अशा प्रका-, प्रकारे आपल्याकडं जी आपण डाळ घेतो त्याची पळी आहे माझ्याकडे, ती छोटी आहे, काही जणांकडे मोठी असते. तर त्यावर आपण काय करायचं, आपलं थोडंसं मेदूवड्याचं पीठ घ्यायचं. आपण जे पेस्ट बनवलेली आहे उडदाच्या डाळीचं जे आपण बॅटर बनवलेलं आहे त्याचं थोडंसं पेस्ट एक गोळा घ्यायचा, त्या पळीवरच्या खालच्या भागावर ठेवायचा आणि हाताने छान असा मधी खोलगट खड्डा करून घ्यायचा आणि हळूच ती पळी उलटी करून तेलामध्ये डीप करून तो वडा तेलामध्ये जाईपर्यंत ठेवायचा आणि तो छान सुटला की आपला हा छान जबरदस्त असा मेदूवडा इथं तयार होतो. कुठेही काही हात भाजायचा किंवा खूप जास्त हॅक्टिक असं काहीच नाहीये. खूप सोपी आणि इझी पद्धत आहे. पळीला खालच्या बाजूला पाणी लावून घ्यायचं थोडंसं, त्यावर आपलं बॅटर ठेवायचं आणि हाताने छान एक होल करून घ्यायचा आणि फटाफट असे हे मेदूवडे इथे तयार होतात. कुठेही त्रासदायक असं वाटणार नाही तुम्हाला जर तुम्ही ही पद्धत फॉलो केली तर. बघा तुम्ही, मस्त असा रंग आलेला आहे. मी सांगितल्याप्रमाणे आपण इथे बेसन वापरल्यामुळे आपल्या मेदूवड्याला छान रंग येतो आणि कुरकुरीतपणाही येतो. कुठेही आपल्याला सोडा वापरायची गरज लागत नाही आणि छान असे हलके फुलके आपले हे मेदूवडे तयार होतात. मस्त असे आपले मेदूवडे इथे तयार आहेत. रंग बघा किती छान आलेला आहे आणि क्रंचीनेस, कुरकुरीतपणाही तितकाहीच छान आलेला आहे. पुन्हा एकदा आपण करूया. तर पळी घ्यायची, डाळीची पळी आपण वापरतो ती घेतली, त्याच्या पा-, पाठच्या बाजूला थोडंसं पाणी लावून घ्यायचं, थोडंसं बॅटर आपलं पीठ मेदूवड्याचं घ्यायचं, ते त्याचा गोळा एक त्यावर ठेवायचा आणि फक्त एक होल करायचा मध्ये आणि झटकन असे हे पळी उलटी करून तेलामध्ये अर्धा सेकंद ठेवून तो वडा आपोआप त्या तेलामध्ये निघतो आणि पटापट असे हे आपले मेदूवडे तयार होतात. कुठेही अडचण येत नाही आणि वेळही आपला तेवढाच वाचला जातो. रंग आणि कुरकुरीतपणा तर खरंच खूप छान येतो, त्यामुळे ही टेक्निक नक्कीच वापरा आणि, अ, घरच्या घरी छान असे आपले मेदूवडे तयार करा आणि गरमागरम चटणी सांबार बरोबर सर्व करा. तर सांबारची रेसिपी नक्कीच तुम्हाला मी दाखवेल. बघा तुम्ही, मस्त असे रंग आलेला आहे. अगदीच मला वेळ नसेल, खूप घाई असेल तर मी हाताने असे छोटे छोटे गोळे करून असे वडेही तयार करते. काय आहे ना, आपल्या सोयीनुसार आपण काम करायचं असतं, त्यामुळे अगदीच घाई असेल तर मी असंही छान गोळे घालून घेते आणि अशा पद्धतीने ही मेदूवडे क-, तयार करते. तर छान असा आपला इथं मेदूवड्याचा ब्रेकफास्ट तयार आहे. आणि घरच्या घरी जर पौष्टिक पदार्थ तयार करायचे असेल तर Madhuri's Food Kattaला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर मला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त माझ्या रेसिपी शेअर करा, लाईक करा आणि कमेंटही करा. Thank you.